साठी फार महत्त्वाची गोष्ट घेऊन आलेली आहे. घरी बसून आपला वेळ जात नाही, कंटाळा येतो, काही करावंसं वाटतं, तर मी तुम्हाला फार मजेदार गोष्ट शिकवणार आहे. तुम्ही हसत हसत खेळत खेळत ही गोष्ट शिकू शकता. मी तुम्हाला ताटावरचा रुमाल आणि दरवाजाचे तोरण बनवायला शिकवणार आहे. चला मी तुम्हाला सांगते. हे बघा, मी हे पन्नास रुपयाचं लोकर घेतलेलं आहे. हे पण पन्नास रुपयाचं आहे. आधी मी यूज केलेलं आहे, त्यामुळे हे थोडं कमी आहे. आणि ही बघा, आपल्याला बनवण्यासाठी लागणार आहे तेरा नंबरची सुई. ही माझी जुनी सुई आहे. तुम्हाला हव्या त्या पॅटर्नमध्ये सुया मिळू शकतात. जाड बारीक तुम्हाला तुमच्या हातात बसेल तशी सुई तुम्ही घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया आजच्या कामासाठी. आज मी तुम्हाला शिकवणार आहे साखळी. तर साखळी कशी बनवायची, कोणी नाट एक नॉट टॅग करून करू करतात, तर कोणी गाठ मारून करतात. मी तुम्हाला डायरेक्टच बनवायला शिकवणार आहे. हे बघा, सर्वात आधी लोकर घ्यायची, लोकर बोटाला अशी गुंडवून घ्यायची. असे हे केल्यानंतर हे बघा, हा धागा आणि ही सुई, सुईला दोन वेळा राऊंड करायचं आणि तिसऱ्या वेळा राऊंडमधनं ती सुई आतमध्ये टाकायची त्या राऊंडमधनं. हे बघा, अशी सुई वरती येते. ही झाली आपली पहिली साखळी. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. हे बघा, ही अशी साखळी तयार होते. हिला आपल्या साध्या भाषेमध्ये आपण गाई म्हशींच्या गळ्यामध्ये घालतो बघा, गोप, त्याला गोप पण म्हणतात. आणि परत त्याला आपल्या गावाकडे काही सोप्या पद्धतीमध्ये वेणी पण सांगतात. अशी वेणी पण तुम्ही तयार करू शकतात. आणि जर तुम्हाला लोकर मिळत नसेल तर मी तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीपासनं पण तयार कशी करायची ते पण सांगेल. प्लास्टिकच्या पिशवीपासनं पण आपण हे विणायला शिकू शकतो. आपल्याकडे वेस्टेज पिशव्या फार असतात. दहा रुपयाची सुई आणून आपण घरच्या घरी हे काम करू शकतो. चला तर मी तुम्हाला पुढचा भाग टाकेलच उद्या. सहा साखळीपासून आपण फूल बनवू शकतो आणि पंधरा साखळीपासून दारावरची पट्टी बनवू शकतो. जर तुम्हाला काय शिकायला आवडेल, ताटावरचा रुमाल किंवा दारावरची पट्टी, तोरणाची तोरण बनवायला आवडेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्यासाठी पुढचा पार्ट लगेच अपलोड करेल. चला, धन्यवाद.